Newasa तालुक्यातील क्षेत्र देवगड येथे शुक्रवारी आलेल्या त्रिपुरारी कार्तिक पौर्णिमेच्या निमित्तानं सुमारे 3 लाख भाविकांनी भगवान दत्तात्रयांसह कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलंय. या निमित्तानं श्री गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख गुरुवर्य महंत श्री भास्कर गिरीजी महाराज व स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. कार्तिक स्वामींच्या उपासनेनं दुःखावर सुखाची फुंकर टाकण्याचं काम होतं. कार्तिक स्वामींची उपासना व पूजन हे त्यासाठी गरजेचं असल्याचं प्रतिपादन महंत श्री भास्कर गिरीजी महाराज यांनी यावेळी झालेल्या महाआरती प्रसंगी बोलताना केलंय. त्रिपुरारी कार्तिक पौर्णिमेच्या निमित्तानं पहाटेपासून भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. शुक्रवारी भाविकांनी दर्शनासाठी उच्चांक केला होता. यात महिला भगिनींची गर्दी लक्षणीय होती. या निमित्तानं वेदमंत्रांच्या जयघोषात गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते कार्तिक स्वामी व भगवान दत्तात्रय श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या मूर्तीस अभिषेक घालण्यात आला. तर दुपारी 12 वाजता महाआरती करण्यात आली आहे. यावेळी झालेल्या धार्मिक कार्यक्रमाचं पौरोहित्य भेंडा येथील वेदशास्त्र संपन्न आचार्य गणेश देवा कुलकर्णी व प्रवरा संगम येथील कांतागुरू जोशी यांनी केलंय. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. भगवान दत्तात्रयांसह कार्तिक स्वामी व श्री समर्थ सद्गुरू किसनगिरीजी बाबा यांच्या समाधी दर्शन मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी भाविकांची बारी लागली होती. गंगापूर तालुक्यातील काणकोरी ग्रामस्थ व गळनिंब येथील देविदास टेकाडे, जगन्नाथ नवथर, कैलास पाचपुते, भगवान सटाले, जामगाव येथील रामदास माने यांच्या वतीने उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
पौर्णिमा भगवान कार्तिक स्वामीची देशभर जिथं जिथं मंदिर आहे तिथं तिथं सर्व जाती धर्मातील बांधव खूप आनंदामध्ये हा कार्तिकेय महोत्सव पार पाडून राहिलेले आहेत. आणि आश्विन पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत जे सकाळी मंगल स्नान, ज्याला आपण काकडा स्नान म्हणतो, काकडा आरतीची आज सांगता आहे. कार्तिक स्वामी हे शिवपंचायतींमध्ये भगवान शंकर, माता पार्वती, कार्तिक स्वामी, गणपती महाराज या सर्व परिवार देवता आहेत. कार्तिक स्वामी हे ब्रह्मचारी आहेत, परंतु आजच्या या तिथीला, या पौर्णिमेला सर्व माता भगिनीला देशभर जिथं जिथं मंदिर आहे तिथं तिथं त्यांचं दर्शन घेता येते. पण कार्तिक स्वामीची उपासना आता आमच्या गुरूंनी सांगितलेलं आहे. अतिशय आपल्या दुःखावर सुखाची फुंकर टाकण्याकरता भगवान कार्तिक स्वामीची पूजा असते, दर्शन असते. हे मोरपिच्छे जे आपण पाहतो, भगवंताच्या भगवान कार्तिक स्वामीचं मोर हे वाहनच आहे. म्हणून या मोरपिच्छेच्या निमित्ताने जणू काही आपण कार्तिक स्वामीला त्यांचं एक वाहन प्रदान करून राहिलं अशी एक भावना आपल्याला अंतःकरणात ठेवायची असते. आणि या मोरपिच्छामध्ये जसे रंग एकत्र गुंफलेले आहेत त्याप्रमाणे आपल्याला सुद्धा आपल्या जीवनात बरे वाईट सगळ्या सगळ्या प्रसंगातून वेगळे वेगळे रंग जरी असले तर ते शोभिवंत करायचे, हाही एक त्याच्यामध्ये एक भाग आहे. म्हणून आलेल्या सर्व भक्तगणांचं आज दत्त मंदिर संस्थांच्या वतीने आदरणीय स्वामीजी आणि सर्व संत मंडळी आम्ही सर्व अभिनंदन करतो. आणि सर्व माता भगिनी यांनी सुद्धा कार्तिक स्वामी महाराजांचं दर्शन करून खूप खूप आनंद प्राप्त करून.